बातमी जळगावातून. जळगावच्या ममुराबाद जिल्हा परिषद शाळेची दुरावस्था झालेली पाहायला मिळते. जिल्हा परिषदेची शाळाच दारूचा अड्डा बनली आहे. शाळेच्या आवारात दारूच्या बाटल्यांचा खच पाहायला मिळालाय. शाळेत शिपाई नाहीये, विद्यार्थ्यांना स्वच्छता करावी लागतीये. पाणी नसल्यानं विद्यार्थ्यांना घरूनच पाणी आणावं लागतंय.
माझी मागणी आहे की इथे एक वॉचमॅन ठेवा. लोक इथे दारू सट्टाई सण खेळतात संडे असला तेव्हा आणि इथे घाण करून चालले जातात. ही माझी मागणी आहे.
पाणी आहे का शाळेमध्ये?
नाही, पाण्याला पाण्याची सुविधा नाही आहे, संडासची सुविधा नाही आहे. टॉयलेट करायला मला घरी जाणं पडतं.
दरम्यान या शाळेच्या बाहेरून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूयात.
सारे शिकूया पुढे जाऊया असं राज्य शासनातर्फे सांगण्यात येतं. राज्य शासनातर्फे कोट्यवधी जिल्हा परिषदच्या शाळा असतील, महानगरपालिकांच्या शाळा असतील यांच्यावर निधी खर्च केला जातो. मात्र जर एक विचार केला तर या शाळांची अतिशय दुरावस्था या ठिकाणी झालेला आहे. आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये या ठिकाणी प्रचंड दुरावस्था आहे. या ठिकाणी जर बघितलं विद्यार्थ्यांना पाण्याचे पाण्याची दुरावस्था, या पाणीने विद्यार्थ्यांना घरून पाणी आणावं लागतं. त्याचप्रमाणे दारूच्या बाटल्यांचा खच या ठिकाणी पडून आहे. जर विचार केला तर या ठिकाणी शाळेला वॉचमॅन सुद्धा उपलब्ध नसून कोट्यवधी निधी हा खर्च केला जात असतो. मात्र शाळांची अतिशय दुरावस्था या ठिकाणी झाला आहे. शिक्षण विभागाने याकडे लक्ष द्यावं अशी मागणी या ठिकाणी विद्यार्थ्यांसह पालकांनी या ठिकाणी केलेली आहे. नेमकं शिक्षण विभाग याकडे काय लक्ष देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.